दर्शको नमस्कार. जनता राज न्यूज चॅनलच्या या जनता दरबार या कार्यक्रमामध्ये मी सुमित गाडेकर आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज आपल्या स्टुडिओमध्ये एका आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाला आपण पुन्हा एकदा आमंत्रित केलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांचं नाव सर्वार्थाने गाजलं होतं ते संभाव्य लोकसभेचे उमेदवार आणि माजी राज्यसभेचे माजी खासदार अमरजी साबळे साहेबांना आज आपण स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. सर, जनता राज न्यूज चॅनलच्या लाखो दर्शकांच्या वतीने आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर लोकसभेसाठी तुमचं नाव जेव्हा चर्चेत आलं तेव्हाच सर्वसामान्य सोलापूरकरांना प्रश्न पडला होता की अमर साबळेजी कोण आहेत, हे असं कोणतं व्यक्तिमत्व आहे जे लोकसभेसाठी ज्यांचं नाव आता चर्चेत येत आहे. खरं तर आमच्या सोलापूरकरांना तुमच्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायचीच आहे, परंतु तुमचा जो प्रवास होता राज्यसभेचा, जेव्हा तुम्ही पहिल्यांदा राज्यसभेवरती निवडून गेलात त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
राज्यसभेवर माझी झालेली निवड ही एक अत्यंत सुखद धक्का अशी आहे. राज्यसभेसाठी तत्कालीन परिस्थितीमध्ये मुरली देवरा यांच्या आकस्मिक निधनानंतर ती जागा रिकामी झाली. महाराष्ट्रामध्ये भाजपा शिवसेना युतीचं सरकार होतं. देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी शिष्टमंडळासह भेटून साधारणतः 40 ज्येष्ठ प्रमुख कार्यकर्त्यांनी विनंती केली होती की त्यांना राज्यसभेचं खासदार करावं म्हणून. त्या 40च्या यादीमध्ये माझं नाव नव्हतं. त्याच्यानंतर पार्लमेंटरी बोर्ड बसलं आणि त्यांनी निर्णय केला की ते शॉर्टलिस्ट केली. 10 नावाची शॉर्टलिस्ट केली. त्या 10मध्ये माझं नाव नव्हतं. ती 10 नावं दिल्लीला पाठवली. 4 नावं दिल्लीतील ज्येष्ठ
त्यांनी शॉर्ट आउट केलं त्यातून.
ॲड झाली, 14 नावं झाली आणि ह्या 14ही नावामध्ये माझं नाव नव्हतं.
बापरे.
कारण भारतीय जनता पार्टीमध्ये गेली 30 वर्ष प्रामाणिकपणे तळागाळापासून काम करणारा कार्यकर्ता आहे. पार्टीकडे कधीही स्वतःसाठी मागायचं नाही, कारण भारतीय जनता पार्टीची विचारधारा सर्वप्रथम राष्ट्र, नंतर संघटन आणि नंतर स्वतः अशी विचारधारा आहे. त्यामुळे पार्टीकडे काही मागायचं नाही हेच धोरण मी अवलंबून काम करत होतो. परंतु जेव्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित भाई शाह एकत्र बसले, एकत्र विचार केला आणि रात्री 11:30 वाजता प्रधानमंत्री कार्यालयातून मला फोन आला आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांनी महाराष्ट्रातून राज्यसभेसाठी तुमचं नाव निश्चित केलेलं आहे आणि उद्या आपल्याला राज्यसभेचा फॉर्म भरायचा आहे, अशा पद्धतीचा निरोप दिला आणि दुसऱ्या दिवशी मी जाऊन फॉर्म भरला.
तत्कालीन क्या बात.
मी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून सामान्य कार्यकर्ता म्हणून 30 वर्षे काम करत होतो. जेव्हा माझं नाव घोषित झालं आणि माझ्या संदर्भातली माहिती सर्व चॅनेलमध्ये आली, दुसऱ्या दिवशी विरोधी पक्षातल्या सर्व नेत्यांनी असा निर्णय केला की हा अत्यंत गरीब, प्रामाणिक, दलित वर्गातील कार्यकर्ता आहे, त्याला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे, आपण याला विरोध करायला नको.
हां हां
आणि विरोधी पक्षाने सुद्धा सामंजस्याची भूमिका घेतली आणि मी राज्यसभेचा बिनविरोध राज्यसभेला खासदार निवडून आलो.
क्या बात है.
राज्यसभेला ज्या राज्यसभेमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाचं प्रतिनिधित्व केलं होतं, त्या राज्यसभेमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली, हे माझ्यासाठी लाख मोलाचं होतं. आणि मी त्या राज्यसभेमध्ये देशाचे प्रश्न मांडण्याचा मी प्रयत्न केला.
मी त्याच मुद्द्याकडे आता येणार होतो की राज्यसभेच्या कार्यकाळामध्ये असे कोणते विषय होते ज्या विषयांवरती तुम्ही एक चांगल्या पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे?
राज्यसभा ही सर्वोच्च सभागृह आहे आणि देशातील सर्व राज्यांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी असतात. त्यामुळे त्या व्यासपीठावर देशाचे प्रश्न मांडले गेले पाहिजेत आणि तसे प्रश्न मी मांडण्याचा प्रयत्न केला. मला सांगायला आनंद वाटतो की संसदेमध्ये प्रश्न विचारणा, किती प्रश्न विचारले, काय गेले, ह्याचा जर परफॉर्मन्स जर आपण पाहिला तर महाराष्ट्राचं संसदेमध्ये प्रश्न विचारण्याचं ॲव्हरेज आहे 379 प्रश्न.
हां हां
आणि त्याचं नॅशनल ॲव्हरेज आहे 274 प्रश्न. म्हणजे नॅशनल ॲव्हरेज 274, महाराष्ट्राचं ॲव्हरेज 379, परंतु राज्यसभेमध्ये मी 408 प्रश्न विचारले.
74. क्या बात है.
तर त्या सभागृहामध्ये देशहिताचे आणि लोकांच्या हिताचे मी सर्वाधिक प्रश्न विचारले. प्रायव्हेट मेंबर बिलचा जर विचार केला, प्रायव्हेट मेंबर बिलच्या माध्यमातून आपण या देशाला नागरिकांसाठी काही धोरण निश्चित करायला त्यासाठीचं जे बिल मांडलं जातं, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं नॅशनल ॲव्हरेज आहे 3.8
हां हां
आणि देशाचं नॅशनल ॲव्हरेज आहे 1.2, परंतु मी त्या सभागृहामध्ये 6 बिल्स मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यातून त्यात <laughs> क्या बात है.
याचा अर्थ असा की मिळालेली संधी ही आपल्याला देशाला समर्पित, लोकांसाठी समर्पित, लोकांचे प्रश्न देशाच्या सर्वोच्च व्यासपीठावर आले पाहिजेत आणि लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे आणि प्रश्न सोडवण्यासाठी सरकारला दिशा मिळाली पाहिजे, अशा पद्धतीचं काम मी राज्यसभेमध्ये केलेलं आहे.
हो. खरं तर अनेक असे प्रश्न तुम्ही राज्यसभेमध्ये विचारलेले असाल, तर या सगळ्यांमध्ये असा कोणता प्रश्न असा आहे की ज्या प्रश्नांवरती तुम्ही स्वतः खूपच भावूक झालेला होतात आणि तुमच्यासाठी तो प्रश्न अत्यंत महत्त्वाचा वाटला?
असं खूप आहे की माझ्या नावाने मोठमोठ्या वृत्तपत्रामध्ये सुद्धा अशा बॅनर लाईन झाल्या होत्या. बिटकॉईनचा जो विषय होता की बिटकॉईनच्या माध्यमातून, ह्या हायटेक टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून लोकांची फसवणूक कशी होऊ शकते, ऑनलाईन कशी होऊ शकते, हा प्रश्न मी त्यावेळेस उपस्थित केला होता आणि त्यामुळे तो गंभीर प्रश्न देशपातळीवर चर्चेत आला आणि देशातल्या सगळ्या इंग्लिश मिडियमपासून सगळ्या मोठ्या वृत्तसंस्थांनी त्याला एक ठळक ठिकाणी दखल घेऊन की हा प्रश्न, हा बिटकॉईनचा प्रश्न कसा गंभीर आहे आणि तो संसदेमध्ये मांडला गेला आणि सरकारने त्या संदर्भात भूमिका मांडली गेली, असा विषय मांडला आहे.
हो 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 ऑनलाईन फसवणूक त्या संदर्भात सुद्धा होती. हो हो त्याची दखल घेतली. खरं तर आपण पाहतोय की राज्यसभेमध्ये गेलेले जे नेते मंडळी असतात किंवा तिथले जे खासदार असतात ते वैचारिक दृष्टिकोनातून फार प्रगल्भ असतात आणि त्यांचं एज्युकेशन तितक्याच पद्धतीचं झालेलं असतं. तर एकंदरीत तुमच्या एज्युकेशन किंवा शिक्षणाबद्दल आणि क्वालिफिकेशनबद्दल काय सांगाल? काय काय तुमच्याकडे म्हणजे?
मी बॅचलर ऑफ आर्ट्स चा विद्यार्थी आहे.
बर.
पॉलिटिकल सायन्स हा माझा आवडता विषय होता आणि नंतर मी बारामतीमध्ये स्वतःचं वृत्तपत्र सुरू केलं, साप्ताहिक केकावली नावाने, आणि त्यानंतर मी पुन्हा जर्नलिझम केला, डिप्लोमा इन जर्नलिझम केला.
बर. बर. बर.
प्रत्यक्ष फील्डवरचा अनुभव आणि जर्नलिझम, त्यानंतर दैनिक लोकसत्ता, दैनिक पुढारी, दैनिक लोकमत, दैनिक ऐक्यमध्ये मी बारामती ब्युरो चीफ म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे.
बापरे. बर. म्हणजे जनतेशी थेट संवाद आधीपासूनच आहे.
त्यामुळे जनतेचे प्रश्न आणि सरकारची व्यंग त्याच्यावर निश्चित बोट ठेवून जनतेचे प्रश्न लोकांच्या समोर आणणं, सरकारच्या समोर आणणं हा मूळचा स्वभाव असल्यामुळे त्या पत्रकारितेचा लाभ मला राज्यसभेमध्ये खूप झाला.
स्वभाव असला. हां.
नेमक्या शब्दामध्ये नेमकं उत्तर मिळवणं, प्राप्त करणं आणि नेमक्या भाषेमध्ये आपले प्रश्न मांडणं यासाठी मला पत्रकारितेचा अधिक लाभ.
हो, खरंच तुमच्याकडे सर्वसामान्यकर सोलापूरकर जेव्हा पाहतील आणि ज्यांनी ज्यांनी तुम्हाला अनुभवलेलं आहे त्यांना एक चांगला वक्ता म्हणून तुमच्या स्वरूपात ते पाहतायत. जेव्हा तुमच्या आयुष्यातलं जसं की राज्यसभेची खासदारकी जशी तुम्हाला मिळाली तशाच पद्धतीने सोलापूरच्या लोकसभेसाठी तुमचं नाव चर्चेत आलं तेव्हा खरं तर सर्वसामान्य सोलापूरकरांना तुमची पुन्हा एकदा नव्याने ओळख झाली. तर सोलापूरशी जुळलेली तुमची नाळ काय आहे?
सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये 2019 साली माझ्यावर या ठिकाणी संपर्काची जबाबदारी दिली होती आणि त्या काळामध्ये 2019च्या निवडणुकीच्या अगोदर एक वर्षभर मी सोलापूरमध्ये एक व्यापक माझा संघटनात्मक आणि सर्व विधानसभा क्षेत्रामध्ये माझा चांगला संपर्क झालेला आहे आणि त्या काळामध्ये जनतेशी
उठणं बसणं असलं, हां,
उठणं बसणं त्यांच्याबरोबर झालेलं आहे. सोलापूरचे प्रश्न आपण समजून घेतलेले आहेत आणि सुदैवाने की देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देशाचे लोहपुरुष गृहमंत्री अमितभाई शहा आणि सर्व मंत्रिमंडळाशी माझा व्यक्तिगत खूप चांगला संपर्क आणि संबंध असल्यामुळे मी या सोलापूर लोकसभेमध्ये असणारे कोणताही विषय मी देश पातळीवरच्या सर्वोच्च नेत्यापर्यंत नेऊ शकतो आणि त्या प्रश्नाची सोडवणूक करू शकतो, अशा पद्धतीचा विश्वास लोकांच्या मनामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये त्यावेळेस निर्माण झाला होता आणि त्यामुळं माझं नाव त्यावेळेस चर्चेत आलं. परंतु 2020पर्यंत माझी राज्यसभेची मुदत असल्यामुळे 2019 साली विचार होऊ शकला नाही. परंतु आत्ता माझं नाव चर्चेत आहे. सोलापूर लोकसभा समन्वयक म्हणून माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे आणि गेली 4 महिने मी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, प्रत्येक पंचायत समिती गणापर्यंत मी संपर्क करीत आहे, संघटनात्मक बैठका करत आहेत,
बूथ लेवलला जाऊन
बूथ लेवलपर्यंत जाऊन कार्यकर्त्याच्या गाठी भेटी आणि त्या बूथमध्ये असणाऱ्या एकूण मतदारांचे प्रश्न आणि त्या सोडवण्याचे उपाययोजना, नरेंद्र मोदी सरकारच्या काळामध्ये ज्या विविध योजना राबवल्या गेल्या त्याचे त्या बूथपर्यंत लाभ त्याचा झाला का नाही, त्या ठिकाणी असणाऱ्या लाभार्थींचे प्रश्न काय आणि लाभार्थींच्या मनामध्ये समाधान काय, हेही या बूथ लेवलपर्यंत जाऊन समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक शिस्तीप्रमाणे आम्ही बूथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलेला आहे, तळागाळापर्यंत.
अगदी तळागाळापर्यंत आपल्या योजना पोहोचलेल्या आहेत की नाही?
आणि त्यामुळे निर्णय घेणारे सर्वोच्च नेते आहे. मला जर संधी मिळाली लोकसभेचा उमेदवार म्हणून तर मी निश्चित निवडून येईल. आणि मी जर निवडून आलो तर गेल्या 25 वर्षामध्ये जेवढा सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा विकास झाला नाही तेवढा विकास मी ह्या 5 वर्षामध्ये पूर्ण करेल याचा मला विश्वास आहे.
खरं तर मी त्याच प्रश्नाकडे आता येणार होतो. एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही सोलापुरातल्या प्रश्नांकडे कसे पाहता आणि सोलापुरातले असे कोणते ज्वलंत प्रश्न आहेत ते तुम्हाला सोडवावे असे वाटतात आणि महत्त्वाचे वाटतात?
केंद्र सरकारच्या सूचीमध्ये असणारे, केंद्र सरकारशी संबंधित असणारे सर्व प्रश्न हे या ठिकाणच्या नागरिकांचे अत्यंत जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत आणि ते सर्व प्रश्न सोडवण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून त्या खासदारवर असेल आणि ते आपल्याला सोडवू शकतो. उदाहरणार्थ या ठिकाणी गाजलेला विमानतळाचा प्रश्न असू द्यात, या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, उजण्याचा पाण्याचा प्रश्न आहे.
हो, पाण्याचा प्रश्न आहे, उजनीच्या पाण्याचा प्रश्न वारंवार येत असतो.
आत्ता या महाराष्ट्रातील सरकारने एक 3000 कोटीचा निधी उपलब्ध केलेला आहे आणि कोकणात जे समुद्राला वाया जाणारं पाणी आहे ते वळवून उर्वरित महाराष्ट्रामध्ये देण्याचा जो प्रयत्न चालू आहे, तर त्या प्रयत्नातून सुद्धा या भागातल्या नागरिकांचे पिण्याच्या पाण्याचे आणि शेतीच्या पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी जो प्रयत्न चालू आहे त्यालाही मी पाठबळ देऊ शकेल.
पाणी आहे.
आणि या परिसरामध्ये रोजगाराचा प्रश्न आहे, कारखानदारीचा प्रश्न आहे, शिक्षणाचा विषय आहे, साखर कारखानदारीचा विषय आहे,
उद्योगधंदा, हो, आरोग्याच्या सुविधा देखील थोड्याशा.
आरोग्याच्या सुविधाचा आहे. तसं पाहायला गेलं तर सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा भौगोलिकदृष्ट्या अत्यंत संपन्न असा जिल्हा आहे.
हो, हो,
या सोलापूर जिल्ह्यामध्ये विमानतळ आहे, ब्रॉडगेज रेल्वे आहे, सगळे हायवेज आहेत.
हो,
फक्त दूरदर्शी असणारं नेतृत्व लोकसभेत काम करणारं जर प्राप्त झालं तर देश पातळीवरचे जे केंद्र सरकारच्या सूचीतील जेवढे विषय आहेत ते सर्व विषय या ठिकाणी मार्गी लावता येतील आणि ते मार्गी लागतील असा मला विश्वास आहे.
अनेक. हो,
कारण देशाचं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे अत्यंत विकसित भारताचं स्वप्न पाहणारे आदरणीय नेते आहेत. त्यामुळे सोलापूरचे प्रश्न योग्य त्या व्यवधान सांभाळून जर आपण त्यांच्यासमोर पोचवले तर मला खात्री आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली हे सर्व प्रश्न मार्गी लागतील आणि सोलापूरचा गेली 25 वर्षाचा विकासाचा जो बॅकलॉग आहे तो भरून निघेल.
खरं तर आपण पाहतोय काँग्रेसकडून असा आरोप केला जातोय बीजेपीवरती की दोन वेळा जे खासदार निवडून दिले ते निकामी किंवा त्यांच्याकडून विकासाची कामं झालेली नाही आहेत, असा आरोप केला जातोय. तर याकडे तुम्ही कसे पाहता?
हे पहा की आपण सकारात्मक विचार केला पाहिजे की नरेंद्र मोदी सरकारचे 2014 पासूनचे जे विकासाचं धोरण आहे ती घराघरापर्यंत, गावागावापर्यंत पोहोचवण्याची एक सक्षम यंत्रणा नरेंद्र मोदी सरकारने राबवलेली आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींच्या ज्या धोरणानुसार जेवढे लाभ आहेत ते तळागाळापर्यंत पोहोचलेले आहेत. आणि आता जे पोहोचायचे राहिलेले आहेत, जर मला संधी मिळाली तर ते सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आणि जे उरलेले लाभ आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
नाही, सर्वसामान्य सोलापूरकरांना हा प्रश्न आहे, अजूनही खासदारांचं नाव त्यांना माहीत नाही, खासदार आमच्याकडे येत नाही आहेत, अशाही समस्या लोकप्रतिनिधी संदर्भात आहेत. तर एक निरीक्षक म्हणून म्हणा किंवा तुमच्याकडे जी जबाबदारी देण्यात आलेली आहे याकडे तुम्ही कसे पाहता?
हे तेच म्हणतो ना की 2014 पासून जे विकासाचं धोरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी राबवलं ते डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर DBT या धोरणानुसार तळागाळापर्यंतच्या माणसापर्यंत हे सगळे लाभ शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून पोहोचवण्याचे प्रयत्न केलेले आहेत.
पोहोचायला.
त्यामुळे तो विकासचा वाटा जो मिळायला पाहिजे तो मिळालेला आहे. उर्वरित जो वाटा आहे तो या पंचवार्षिकमध्ये आपण पूर्ण करूया.
<laughs> असाही आरोप केला जातोय की महानगरपालिकेत बीजेपीची सत्ता आहे आणि दोन वेळा बीजेपीचे खासदार निवडून आलेले असताना सोलापूरला मात्र स्थानिक पालकमंत्री मिळाला नाही, असाही आरोप केला जातोय. असं का असेल?
पालकमंत्री स्थानिकच असला पाहिजे असं काही नाही आणि स्थानिक व्यक्तीच्या माध्यमातूनच राज्याचा किंवा पालकाचा पालक त्या मतदारसंघाचा, त्या जिल्ह्याचा विकास होऊ शकतो, परंतु बाहेरचा पालकमंत्री असला तरी तो सुद्धा विकास करू शकतो, कारण त्या सरकारची आणि त्या नेत्याची जर दृष्टी जर विकासाची असेल तर त्यात काय अडचण येत नाही.
प्रश्न सुटतात असे. हा हा तो बांधील असतो. हा हा खरं तर आता लोकसभेसाठी म्हणजे येणाऱ्या 2024ची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीत तुमचं नाव जवळजवळ फिक्स करण्यात आलेलं आहे असं एकंदरीत चर्चा आहे. तर एक नागरिकांना किंवा सर्वसामान्य सोलापूरकरांना तुमचं काय आव्हान असेल?
मी आशावादी आहे, परंतु स्वप्नाळू नाही. जोपर्यंत भारतीय जनता पार्टी अधिकृतपणे माझ्या नावाची घोषणा करत नाही, तोपर्यंत मी सामान्य कार्यकर्ता म्हणून सोलापूरमध्ये संघटनेच्या स्तरावर काम करत राहणार आहे. संधी मिळाली तर संधीचं सोनं करू आणि गेल्या 25 वर्षामध्ये जेवढे प्रश्न सुटले नाहीत ते प्रश्न आपण सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
नक्कीच सर, आपण वेळात वेळ काढून इथे आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि जनता राज्य न्यूज चॅनलच्या आमच्या लाखो दर्शकांना पुन्हा एकदा तुमची अमर साबळे कोण आहे त्यांची पुन्हा एकदा नव्याने ओळख झाली, त्याबद्दल वेळात वेळ काढून आपण स्टुडिओमध्ये आलात तेव्हा आमच्या लाखो दर्शकांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.